चोवीस रोजी आहे. बाळूमामांच्या सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येत आहे की बाळूमामांची येणारी अमावस्या गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी आरती सव्वा वाजता आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी महाप्रसादाचा संपूर्ण कार्यक्रमाचा ला दिनांक आरतीचा महाप्रसादाचा संपूर्ण कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. आरती सव्वा आठ वाजता नंतर आहे. तरी सर्वांनी आरती प्रवचनाचा महाप्रसादाचा संपूर्ण कार्यक्रम म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी सर्वजण आज अक्षय तृतीया म्हणजे पैकी असणारा एक सण म्हणजे अक्षय तृतीया किती असा सण साजरा केला जातो. तर त्यानिमित्त आपण बाळूमामाचे दर्शन व आरतीचा सर्वांनी लाभ घ्यावा. तसेच येणारी पुढची अमावस्या वीस रोजी आहे. आरती सव्वा आठ वाजता नंतर आहे. तर आरती प्र ज्या भाविक भक्तांना महाप्रसाद अभिषेक करायचा असेल तर येणारी रक्कम कमीत कमी सध्याला दहा हजार रुपये आहे. महाप्रसादाचा येणारा संपूर्ण खर्च खर्च अभिषेक तसेच महाप्रसाद दर अमावस्याला महाप्रसाद केला जातो. तर अभिषेक व महाप्रसाद खर्च कमीत कमी दहा हजार रुपये आहे. तर ज्यांना स्वइच्छेने पेमेंट करायचे असेल महाप्रसादासाठी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी दर अमावस्याला महाप्रसाद केला जातो. तर सध्याचा खर्च अभिषेक महाप्रसाद संपूर्ण खर्च हा महाप्रसाद संपूर्ण खर्च दहा हजार रुपये आहे. दिवसेंदिवस या ठिकाणी सुद्धा भाविकांची वाढ होत आहे. या ठिकाणी अन्नदान होत आहे. ज्यांना अन्नदान महाप्रसाद करायचंच असेल तर फोनपे गुगल पेवर सुद्धा आपलं पेमेंट पाठवू शकता. तर आपला नंबर आहे आठ सहासष्ट आठ छत्तीस अठ्ठावीस एकोणतीस. ज्याच्या त्याच्या इच्छेप्रमाणे, इथं इच्छेचा प्रश्न आहे, कुणावर सुद्धा सक्ती नाही. कारण या ठिकाणी येणाऱ्या पुढच्या अमावस्याचा महाप्रसाद महिला ग्रुप महिला ग्रुप राऊतवाडी या महिला भाविक भक्तांचा ग्रुप आहे. त्या महिला ग्रुप राऊतवाडी या भाविक भक्तांच्या सहकार्यातून येणारा सहा जून दोन हजार चोवीस रो रोजीचा असणारा महाप्रसादाचा संपूर्ण अभिषेक महाप्रसादाचा खर्च ते करणार आहेत. तर तसेच कुणाला सुद्धा महाप्रसाद अभिषेक पूर्ण खर्च करायचा असेल तर अंदाजे सध्याची किंमत दहा हजार आहे. दिवसेंदिवस या ठिकाणी भाविकांची वाढ होत आहे. दिवसेंदिवस या ठिकाणी मंदिराची वाटचाल वैभव वाढत आहे. भाविकांना सो हस्ते सो खर्चाने या ठिकाणी काय मदत जरी करायची असेल तर मंदिराचे भरपूर कामे करायचे आहेत. वीट, वाळू, पत्रा, सिमेंट, लोखंड, कस, ढोल, टाळ, विना भरपूर इथं भाविकांनी मंदिरावर एक साधे गाय सुद्धा दिलेली आहे. तर आता पावसाळा चालू होणार आहे, कुणाला पत्र्याच्या शेडसाठी काय मदत करायची असेल तर करू शकता. जसं दिवसेंदिवस या ठिकाणी वाटचाल भक्ती मार्गाकडे चालत आहे, जसं देव आपल्याला आपत देईल तसं तसं मंदिरासाठी आणि महाप्रसादासाठी दोन खानाची का होईना, एक रूम गाईला व एक महाप्रसादाचं साहित्य ठेवण्यासाठी असं पत्र्याचं शेड करायचं आहे. जसे आपल्याकडे आपत्ता येईल तसं मंदिराचे सुद्धा काम करायचं आहे. जसं आपल्याकडे येईल तसं तसं पुढचं काम करण्यात येणार आहे. दिवसानुदिवस भक्तीच्या प्रगतीकडं भक्तीनुसार यथाशक्तीनुसार हे काम होणार आहे. जसं आपल्याकडे येईल तसं ते पुढं काम होत राहील, तसं आपण या ठिकाणी करत आहोत. तर आता जवळजवळ पावसाळा जवळ येत आहे आणि सध्याचं म्हणजे जसं देव ठेवल त्या पद्धतीनुसार राहायचं आहे. तर सध्या सर्वात मोठी अडचण म्हणजे सध्या एका भावी भक्तानं साधी गाय देवासाठी दिलेलं आहे. तर महत्त्वाचं म्हणजे येणारा महाप्रसाद करण्यासाठी त्या ठिकाणी नियोजन करण्यासाठी पत्र्याचं शेड तर पाहिजेच, उभं राहण्यासाठी पंगत बसण्यासाठी शेड, आणि दुसरी गोष्ट म्हणजे गायला सुद्धा संरक्षणासाठी शेड पाहिजे. तर कुणाला जरी सहकार्य करायचं असेल फोनपे गुगल पेवर या ठिकाणी करू शकता. बघा भरपूर काय साहित्य लागणार आहे मंदिरासाठी, मंदिराचं सुद्धा काम करायचं आहे, परंतु ते फार मोठं बजेट आहे. परंतु जे सध्या अडचण नड आहे पावसाळ्याअभावी भक्तांचा म- अन्नदान दर अमावस्येला महाप्रसाद होतो. तर या ठिकाणी पत्र्याचं शेड करायचं आहे, या ठिकाणी गाईसाठी सुद्धा पत्र्याचं शेड करायचं आहे. दोन तीन खानाची रूमची या ठिकाणी सोय करायची आहे. जसं आपल्याला करता येईल यथाशक्तीनुसार अन्नदान होईना फोनपे गुगल पेवर खर्च करायचा आहे, यथाशक्ती दान करा. इथं कुणावर सुद्धा जबरदस्ती नाही, ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी भक्तीनुसार हे कार्यक्षेत्र वाढत आहे. येणाऱ्या अमावस्याचा महाप्रसाद महिला ग्रुप मंडळ राऊतवाडी जवळच असणारे चार किलोमीटरवर गाव आहे, त्या गावच्या सर्व महिला भाविकांच्या ग्रुपने महाप्रसादाचा खर्च उचलला आहे आणि ते संपूर्ण महाप्रसादाचा खर्च येणाऱ्या अमावस्याचा सहा जून दोन हजार चोवीस रोजी येणारा अमावस्याचा महाप्रसाद आहे. आरती सव्वा आठ वाजता नंतर आहे. तर सर्वांनी प्रवचनाचा सात ते आठ प्रवचन, सव्वा आठ ते साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत प्रवचन झाल्यानंतर त्या ठिकाणी महाप्रसाद होईल आणि नऊच्या पुढे या ठिकाणी कार्यक्रमाची सांगता भजन होईल. आणि या ठिकाणी संपूर्ण ग्रुप महिला ग्रुप मंडळ राऊतवाडी भावी भक्तांचा महाप्रसाद आहे. आणि येणारे जे सर्व काय घडत आहे सर्वांच्या सहकार्यातून बाळूमामाच्या आशीर्वादाने सर्व नियोजन तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यातून आपण स्वतः नियोजन करत आहे. आणि बाळूमामा जे आपल्याला बुद्धी देईल त्या पद्धतीने पुढची वाटचाल चालू आहे. आता सर्वात मोठी अडचण म्हणजे जवळजवळ पावसाळा आहे, तर पत्र्याचं शेड दोन खण करायचं आहे, भाविकांना उभं राहायची सोय कमीत कमी पावसामुळे त्यांना त्या ठिकाणी अन्नदान करता यावं, तसेच गायीसाठी त्या ठिकाणी निवारा करण्याचं काम चालू आहे. ज्यांना यथाशक्ती तथादान आणि महाप्रसाद येणाऱ्या भाविक भक्ताच्या स्वखर्चातूनच होत आहे. जशी इच्छा होईल त्यांच्या त्या पद्धतीने या ठिकाणी दर अमावस्याला महाप्रसाद होते आणि ते आपण बाळूमामा जशी बुद्धी दिली तसं ते स्वतः बाळूमामा करत आहे. आम्ही काय पामरे बोलाय उत्तरे अवघी त्या विश्वंभरे घडविली, तसं बाळूमामा आमच्या हातून करत आहे. फक्त आपण निमित्तही करणारा स्वतः बाळूमामा आहे. ज्यांना जशी इच्छा होईल, इथं कुणावर जबरदस्ती नाही किंवा आम्ही द्याच म्हणू शकत नाही, ज्याच्या त्याच्या इच्छेचा प्रश्न आहे. आणि या ठिकाणी दर अमावस्याला महाप्रसाद होतो, सकाळ संध्याकाळ आरती होते. आणि असं जसं देव आपल्याला ठेवल त्या पद्धतीनं तुम्ही तर स्वतः पाहता आहात. अजून आपलं काय मंदिर नाही, जसं पत्र्याचं शेड आहे तसंच आहे. दिवसेंदिवस आपल्याला देवानं जसे बुद्ध्या दिली, अन्नदानासाठी आपण मोठा टोप आणलेले आहे, सुरुवात करून दिलेली आहे. जसं आपल्याकडे येईल तसं तसं पुढचं वाढतं वैभव होत आहे आणि पुढं भाविकांचा सगळ्यांचा त्या ठिकाणी साथ भेटत आहे. सर्वांनी त्याचा भक्ती मार्गाचा लाभ घ्यायचा आहे. ज्यांना बकऱ्याची सेवा करायचा जायचं असेल ते बकऱ्यांच्या सेवेत सुद्धा जाऊ शकता. या ठिकाणी दर अमावस्याला अन्नदान महाप्रसाद होत आहे. तसेच अठरा एकोणीस पालख्या तळावर सुद्धा आदमापुरात सुद्धा दररोज सकाळ संध्याकाळ आरती, तसेच त्या ठिकाणी सुद्धा महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही विनंती. तर दोन मिनिटातच आपण या ठिकाणी आरतीचा लाभ घ्यायचा आहे. अक्षय तृतीया निमित्त आपण बाळूमामाचं दर्शन तसेच आरतीचा सर्वांनी लाभ घ्या. अक्षय तृतीया निमित्त सर्वांनी बाळूमामाच्या भक्तीचा, आरतीचा, भक्तीच शक्ती, भक्तीची शक्ती, भक्तीतून होणारी शक्ती फार मोठी असते आणि ती भक्ती शेवटपर्यंत टिकते. सर्व काय बाळूमामा करत आहे, करता करविता करून घेणारा, जगाचा संसार करणारा बाळूमामा आहे. तर आपण सर्वांनी अक्षय तृतीया आकिती निमित्त आरतीचा लाभ घ्यावा. मंगल मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. सुख करता दुखर्ता वर्ता विघ्नाची, नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती व श्री मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. रत्न कचित गौरा तुझ गौरी कुंभरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुक्त शोभतो भरा, रुंझुन तेन पुरे चरणी गादरिया. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामना पुरते. जय देव जय देव. युगे अठावीस विठवरी उभा, वा मांगे रखमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उधरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवून कटी, कासे पितांबर कस्तुर लाटी. देव सुरवर निते ती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाद अनुक्षेत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लाळू आरत्या कुरवंडाई ती. चंद्रभागे मध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वनव नाचती. पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती व साधू संत येती, चंद्रभागे मध्ये स्नान जय करती. दर्शन हेळा मात्रता होय मुक्ती, केशवाची नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लवा राईच्या वल्लवा पावे जीवलगा. जय देव जय देव. जय देव जय देव जय बाळू मामा व श्री बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव जय बाळू मामा. सन अठराशे ब्याण्णव सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा मातान माय पातात, आशीर्वाद बाळ देती प्रेषित. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. हाल सिद्ध देव विठ्ठल वीर, खांदी कांबळ फेटाई प्रीती अपार. जय देव जय देव जय बाळू मामा. औषधी व्याधी जर्जरा दिले भूमी जल पुत्र निदारा. भक्ता बोधसी रागा भरा भंडात महिमा मोठा गुरुवरा. जय देव कधीही वारी श्री महालक्ष्मी ज्योती. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी नदी दुभे जय बाळू मामा. आधीपासून येथील झाडे शासन मामा सांग मामा आरती करतो विसरा. मानवाची एक पंधरा बाळू मामाचा सांगे भंडारा. सत्यम सुसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा. आरती करतो तव चरणी प्रेमा. आदमा पुरुषेत्री समर सद्गुरु माय बाप बंधू दया सागरू. पतित पावना करिगा भोपारू विनवित पदा भरमा सुदवीरू. जय देव जय देव जय बाळू मामा. आरती करतो तव चरणी प्रेमा. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे अलंकन अनंत पूजन भावे ओवाळीन मने नमा. तुमेव माता पिता तुमेव तुमेव बंधू सखा तुमेव तुमेव विद्या द्रविण तुमेव तुमेव सर्वं मम देव देवम. अयन वाचा मसेंद्रेवा त्यात्मरावा प्रिय सभावा करोनि यगलं सकल परस्मय रायन हरि समर्पयामि. अच्युतं केशवं नाम नारायणं दामोदरं वासुदेव हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे मामा हरे मामा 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 हरे हरे. हरे बाळूमा हरे देवा मामा मामा हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक गवरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु संत बाळूमामा महाराज की जय. श्री सद्गुरु मुळे महाराज की जय. श्री आलसिद्धनाथ महाराज की जय. विठ्ठल बिर्याच्या नावाने चांग बलवन काशी लिंगाच्या नावाने.
मायक्का देवीच्या नावाने चांग भले. श्री माळिंगरायाच्या नावाने चांग भले. मरगुबाईच्या नावाने चांग भले. माळिंगरायाच्या नावाने चांग भले. आलसीनाथाच्या नावाने चांग भले. बोला बोला बाळू नावाने चांग भले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. चांग भले बोला चांग भले. जय बाळूमामा. सर्व भावी भक्तांना विनंती, शांतता राखा. दोनच मिनिटात बाळूमामांना निवद दाखवण्यात येत आहे. सर्वांनी शांतता राखा. अक्षय तृतीया अक्षय तृतीया निमित्त सर्वांना कितीच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा. जय बाळूमामा. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात ऐश्वर्यात ठेव, आनंदात ठेव, सर्वांचं भलं कर, रक्षण कर, चांगलं कर. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांग भले. जय बाळूमामा.